की अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष असतील, असे अनेक लोक, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच असे अनेक मंडळी या वाटेवर आहेत आणि अजितदादांच्याच उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश हा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आम्ही रावेर लोकसभा मतदारसंघाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्याच्या नंतर संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या सर्व तालुक्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण होऊन दररोज अनेक लोक आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्याकडे पक्षप्रवेश करतायत. कालच्याला परवाच्याला आपण पाहिलं असेल की भुसावळचेच नगरसेवक संतोष त्र्यंबक चौधरी उर्फ दाडेभाऊ यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला आणि शहर अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी घेतली. त्याचप्रमाणे दुसरे नगरसेवक रवींद्र सपकाळे यांनी सुद्धा पक्षप्रवेश केला आणि त्यांच्यासोबत अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्य यांनी सुद्धा प्रवेश केला. त्यांना सुद्धा सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्षपदी म्हणजे रावेर लोकसभेच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या घेत असताना एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या शहरात आणि या मतदारसंघात निर्माण होत आहे. आमच्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आपल्या भुसावळ शहरातील, काही जाममोहल्ला भागातील, काही खडका रोड परिसरातील, काही रेल्वे दवाखाना उत्तर वार्ड परिसरातील असे असंख्य कार्यकर्ते आमच्यासोबत येत आहेत. अजितदादा पवारांचं जे एक त्यांचा विचार आहे की बहुजनांचा विचार आणि महाराष्ट्राचा विकास याच माध्यमातून प्रत्येक जाती धर्माच्या घटकांना ज्या पद्धतीने त्यांनी मंत्रिमंडळात समावेश करून घेतला त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक जाती घटकाच्या व्यक्तींना आपल्याकडे सामावून घेत सन्मानाने त्यांना पदे आपण त्या ठिकाणी देत त्या त्या जाती धर्माच्या काही समस्या किंवा विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांना पुढे नेण्यासाठीचा प्रयत्न त्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे, असा एक चांगल्या पद्धतीचा मानस घेऊन आम्ही आमच्या राजकीय संघटनात्मक कार्य करतोय. आज या ठिकाणी रवी सपकाळे यांनी यांची जबाबदारी घेत असताना लागलीकच आपल्या संपूर्ण जिल्ह्यामधील तालुकाध्यक्ष, जिल्ह्यातील प्रमुख शहरांमधले शहराध्यक्ष आणि जिल्ह्यावर काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यासाठीचा पूर्ण तयारी करून घेतली आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा अनेक चांगली माणसं, चांगली पदाधिकारी हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणारच आहे. काल दोन तारखेला आदरणीय अजितदादा पवारांची रावेर लोकसभेमध्ये रावेर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. दादांनी तशी आम्हाला तारीख सुद्धा दिली होती, परंतु तीस तारखेला त्यांच्या वेळेचं नियोजन न झाल्याने, वेळेचं म्हणजे ते अमळनेरला आले, मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमा उद्घाटनाचा कार्यक्रम त्यांच्या आयोजित नियोजित होता आणि तिथून पुन्हा रावेरला येऊन पुन्हा रावेरहून परतीला सोलापूरकडे जायचा जो कालावधी लागणार होता तो पूर्ण देऊ शकत नसल्याने त्यांनी तो कार्यक्रम काही कालखंडापुरती स्थगित केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात रावेरला एक चांगला कार्यक्रम आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून होऊन अनेकांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी होणार आहे. आजच आमच्याकडे जवळपास पंधराशे लोक, पंधराशे विविध तळागाळातील विविध संस्थांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, विकास सोसायट्या, ग्रामपंचायती आणि अशा सर्वच क्षेत्रातले पंधराशे लोकांचा पक्ष प्रवेशाची यादी आज आमच्याकडे तयार आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आम्ही काम ज्या वेळेला करताना लोकांचा विश्वास संपादन होतो आहे आणि त्याच्यातूनच आम्हाला पक्ष बळकटीसाठी या ठिकाणी फार मोठं ताकद मिळते आहे आणि येणाऱ्या काळात ही ताकद नक्कीच फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसेल. आदरणीय अजितदादा पवार हे एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्रातला आहे. विकास कामे, जनतेच्या समस्या, प्रत्येक लहान मोठ्या माणसाला जे काही काम असेल त्याच्याशी त्यासाठी ते देणारे वेळ आणि एक अचूक नियोजन हे त्यांचं नेहमी असतं, त्याच्यासाठी ते महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत आणि राजकारणातील एक आश्वासक चेहरा म्हणून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी त्यांना त्याच सन्मानाने बघत असते आणि ते त्यांचं कार्य तसंच आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास आमच्यावर या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि नागरिक अनेकांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवाहात आणण्यासाठी आज रोजी सक्सेस होतो आहे आणि येणाऱ्या काळात हा आमचा जी राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या पालखीचे भोई आम्ही ज्या पद्धतीने झालोय, तर आमचा हा राष्ट्रवादीची यात्रा ही फार मोठी निर्माण होताना तुम्हाला दिसेल आणि तिचा प्रवासही तितकाच मोठा तुम्हाला दिसेल.
भाऊ, ज्याप्रमाणे तुम्ही भोई होता त्याप्रमाणे अजून काही नगरसेवक होण्याचे प्रवेश होणार आहेत का?
शंभर टक्के अजून आताच मी सांगितलं की अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष असतील, असे अनेक लोक, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच असे अनेक मंडळी या वाटेवर आहेत आणि अजितदादांच्याच उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश हा होणार आहे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय.
इंद्रजिमी जंब पर, राघव सुअंब पर, रावण सरंभ पर, रघुकुल राज है.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता शिवाजी राजा.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.